नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथं बघू शकता मी घेतली आहे मटकी. तर आपल्याला आता मटकीपासून अशी छानशी एक भन्नाट अशी रेसिपी मी दाखवणार आहे, अगदी वेगळ्या पद्धतीत. तुम्ही म्हणताल की मटकीची भाजी आम्हालाही येते, पण ही बघा एकदा करून बघाल तर तुम्ही म्हणताल अशीच आपण मटकी मटकीची भाजी बनवावी. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी कांदा चार कांदे चिरून घेतलेले आहेत, ओला कांदा आहे. आणि इथं आपल्याला कोथिंबीर घ्यायची, इथं लसूण घ्यायचं आहे, सात आठ दहा पाकळ्या घ्यायच्यात, एक इंच आलं असं घ्यायचं एवढंसं, आणि चार पाच मिरच्या तुमच्या तिखट असतील त्याप्रमाणे नाही का, मिरच्या तिखट असतील तर कमी घ्या, आणि ह्या कमी तिखट आहेत म्हणून मी पाचच मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्याला पहिला कांदा परतून घेऊया चांगला मस्तपैकी. हे मी तेल गरम करायला ठेवलेले कढईत. तर आपल्याला पहिल्यांदा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे छानपैकी. आणि कांदा पटकन भाजावा म्हणून आपण याच्यात मीठ घालायचं आपल्याला थोडंसं, त्यामुळे काय होतं कांदा पटकन भाजला जातो. ओला कांदा असल्यामुळे काय होतं कमी परतला गेला जातो, आणि अगदी वाळलेला कांदा असेल तर जास्त प्रमाणात कांदा हे होतं, कांदा चांगला होतो. आणि हे ओले असल्यामुळे काय होतं कमी होतो कांदा, म्हणून मी चार मोठे कांदे घेतलेले आहेत. आता कांदा छानसा परतून झालेला आहे, आपला लालसर झालेला आहे, बघू शकता. तर आता आपल्याला याला मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट बनवली त्यात आपल्याला ह्याच्यात टाकायची, परतून घ्यायचा आहे तो पण मसाला आपल्याला. अगदी वेगळ्या प्रकारचं तुम्ही नक्की ट्राय करा. आपण नेहमीच मटकी करतो ते त्या भाजीसारखी नाही, ही वेगळी जरा खायला पण सुरेख अशी मस्तपैकी चमचमीत अशी होते. कुठलंही वाटण घाटण त्यात काय करायचं नाही आपल्याला, अगदी कमी वेळेत होणारी ही भाजी आहे. लसणाचा क म्हणजे जे कच्चापण असतो ते होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं, कच्चा नाही राहिला पाहिजे लसूण आपला महत्त्वाचा. ह्याच्यातच थोडीशी हळद घालायची आपल्याला, थोडंसं कलरसाठी आपल्याला हळद घालायची, खूप पण घालायची नाही. आता पूर्ण आपण कांदा आणि हे वाटण ते मिक्स करून घेऊयात. याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, जेणेकरून पूर्ण चव त्यात उतरेल वाटणामध्ये. आपली जी मटकी आहे ते याच्यात घालायची आपल्याला. मीडियम गॅसवर बनवायची आपल्याला भाजी, मंद गॅसवर नाही बनवायची. छानशी परतून घ्यायची, पूर्णपणे दोन मिनिटं अशी परतून घ्यायची अगदी. नंतर यात आपण मीठ घालूयात. आपण वाटणंच टाकले होते थोडेसे आणि ज्यावेळेस कांदा भाजला त्यावेळेस पण थोडेसे टाकले होते. त्याचप्रमाणे आपल्याला पहिले मीठ टाकलं त्याच्याप्रमाणेच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. मटकी परतल्यामुळं काय होतं, पूर्णपणे छान चव छान येते. म्हणून आपलं परतून घ्यायचं. परतून त्यावेळेस कुठल्याही भाज्या तुम्ही घ्या, अगदी वाटाणा घ्या, घेवडा, पावटा, कुठल्याही करताना असं चांगलं परतून घेतल्यावरच भाजीला टेस्ट छान येते. यात कुठलंही काही साहित्य घातलेलं नाही, फक्त मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरची आपण पेस्ट करून घातलेली आणि कांदा फक्त. अगदी नक्की करून बघा अशा पद्धतीने भाजी तुम्ही भाजी. मटकी शिजण्यापुरतंच आपल्याला पाणी घालायचं, अगदी जेमतेम घालायचं. त्याला कमी गॅसवर ठेवायचं आपल्याला, म्हणजे शिजायला आपली मटकी मदत होते. आणि याच्यावर आपण झाकण ठेवूयात. एकसारखे पूर्णपणे करून घ्यायचे आपल्याला.
पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात, म्हणजे आपली मटकी तयार होईल. आता मटकी आपली झाली का तयार आपण बघूयात. अगदी पूर्णपणे पाणी सुकलेलं आहे त्यातलं भाजीतलं. तर आता आपल्याला याच्यात कूट टाकायचा, दाण्याचा कूट थोडासा आपल्याला लागेल एवढाच टाकायचा. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. अगदी अशा पद्धतीने तुम्ही करून बघा मटकी एकदम छान अगदी अप्रतिम अशी होते. ह्याची टेस्ट जरा वेगळी होते, आपण जे काळ्या मसाल्याचं बनवतो ते वेगळी, आणि हे जी बनवताल तुम्ही अगदी म्हणताल अशीच बनवूयात आपण, पुन्हा बनवले तर अशीच मटकी बनवूयात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तयार झाली आता आपल्याला गॅस बंद करूयात आपण. पूर्णपणे पाणी सुकलेलं आहे. अगदी मटकी बुडेल इतपतच पाणी घालायचं आपल्याला, खूप घालायचं नाही. बघू शकता शिज शिजलेली आहे पूर्णपणे. तर आता गॅस बंद करते मी. अगदी अशा पद्धतीने तुम्ही मटकीची भाजी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.